श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये कधी अशी इच्छा केली आहे का की ज्यामुळे तुमचे प्रश्न चुटकीसरशी सुटावेत आणि तुम्हाला तुमच्या मनासारखे वाटावे किंवा तुमच्या मनाला शांती मिळावी? श्री स्वामी समर्थ आणि श्री भगवान दत्तात्रय असे दोन कृपाळू देव आहेत ज्यांची उपासना जीवनामध्ये अद्भुत बदल घडवते. पण तुम्हाला माहित आहे का की फक्त एकवीस दिवसाच्या एका विशिष्ट उपासनेनं तुमचं भाग्य पूर्णपणे बदलून जाईल? हो, आज मी तुम्हाला असंच एक रहस्य सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यामध्ये नक्की चमत्कार हे घडवेल. त्यामुळं व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री दत्तात्रय यांची कृपा कशी मिळवायची, चला तर मग आपण बघूया. स्वामी समर्थ महाराज आणि श्री भगवान दत्तात्रय हे दोन्ही अवतारी पुरुष आपल्या भक्तावर अलोट प्रेम आणि कृपा करतात. स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे अधिष्ठाता आहेत आणि कलियुगातील साक्षात परब्रह्म, तर दत्तात्रय महाराज हे ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे स्वरूप आहेत. या दोघांची उपासना म्हणजे काय, तर अनंत ब्रह्मांड नायकाची उपासना आहे, हे लक्षात ठेवा. त्यांच्या कृपेने भक्तांच्या अशक्यही शक्य गोष्टी या होतात, त्यांच्यातील संकटे दूर होतात आणि भक्तांच्या जीवनात सुख शांती नांदते. अनेक भक्तांनी त्यांच्या कृपेचा अनुभव सुद्धा घेतला आहे. तर आज आपण आज पाहणार आहोत की कोणता उपाय आपल्याला एकवीस दिवस करायचा आहे, कोणती उपासना करायची आहे बरं, ज्याने तुमचं भाग्य नक्कीच उजळेल. चला तर पाहूया. उपासना म्हणजे काय, तर एक विधी नाही, तर तो एक श्रद्धेचा, एकाग्रतेचा आणि निष्ठेचा एक प्रवास आहे. तर आपल्याला काय करायचंय, आपल्याला उपासना करण्याआधी आपल्याला संकल्प हा करायचा असतो आणि संकल्प कसा करायचा हे तुम्हाला अगोदरच सांगितले आहे. तर संकल्प करताना आपण पूर्ण श्रद्धा आणि भक्तीनं आपल्याला संकल्प करायचा आहे. प्रत्येक दिवसाचा दिनक्रम आता आपण जाणून घेऊया. बघा, आपण कुठलीही उपासना करतो तर ती उपासना आपली श्रद्धापूर्वक असणे खूप महत्त्वाचे आहे, हे लक्षात ठेवणं खूप तुम्हाला सुद्धा महत्त्वाचं आहे. या एकवीस दिवसाच्या काळात केलेले कोणतेही संकल्प हे पूर्णत्वास जातात अशी श्रद्धा आहे. ही उपासना सुरू करायची असेल तर आपण स्वतःसाठी एक संकल्प करायचा हे अगोदरच तुम्हाला मी सांगितलं आहे. तर आपला उद्देश काय आहे हे ठरवावं. जसं की आपल्याला धनप्राप्ती असेल, आरोग्य असेल, मानसिक शांती, विवाह किंवा मुलांच्या काही इच्छा असतील, जसे नोकरी किंवा लग्नाची इच्छा, जे काही तुमची इच्छा असेल, जो तुमचा काही हेतू असेल तो हेतू निश्चितपणे शुद्ध ठेवावा हे लक्षात ठेवावा. काही मागायचं म्हणून तुम्ही मागू नका हे लक्षात ठेवा. हेतू तुम्ही निश्चित उद्देश हा आपल्याला शुद्ध ठेवायचा आहे हे लक्षात ठेवा. संकल्प करताना पूर्ण श्रद्धा आणि भक्ती असावी हे अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे.
आता ही भक्ती करताना, ही उपासना करताना काय करायचंय बघा. या एकवीस दिवसाच्या काळामध्ये पहाटे आपल्याला पाच ते सात दरम्यान आपल्याला या सेवा करायची आहे. सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावं, देवाऱ्याजवळ देवारा स्वच्छ करावा, देवापुढे दिवा अगरबत्ती लावावी. नंतर श्री स्वामी समर्थ आणि श्री दत्तात्रय महाराजांच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर हात जोडून आपला हा संकल्प त्यांना सांगावा. हे स्वामी महाराज, हे दत्तगुरु देवा, मी आपलं नाव एकवीस दिवसासाठी घेत आहे. माझा हा हा उद्देश तुम्ही पूर्ण करावा. हा संकल्प आहे, तो माझा संकल्प तुम्ही पूर्ण करा, असं आपल्याला त्यांच्यासमोर हात जोडून बोलायचं आहे. आणि ही उपासना आपल्याला सात ते साडेआठ या दरम्यानच पूर्ण करायची आहे. सर्वात आधी मंत्र कोणता करायचा किंवा सेवा कोणती करायची, चला तर पाहूया. तर सर्वप्रथम आपल्याला एकशे आठ मणी असलेला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. नंतर आपल्याला अकरा माळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र करायचा आहे. हे दोन्ही मंत्र एकत्र आपल्याला एकवीस दिवसापर्यंत नित्य नियमाने जपायचं आहे. हवं तर तुम्ही आपल्याला जे काही श्री स्वामी चरित्र सारामृत आहे ना, त्यातील अध्याय सुद्धा तुम्ही रोज तीन अध्याय वाचू शकता किंवा गुरुचरित्रामधील किमान एक अध्याय तरी तुम्हाला रोज वाचायचा आहे. पूर्ण अध्याय वाचणं शक्य नसेल तर श्री दत्त महात्मे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कोणत्याही स्रोताचं अकरा वेळा तुम्ही पठण हे करू शकता. नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तात्रय महाराजांची आरती करायची. देवाला साधा नैवेद्य दाखवावा, जसं की गोड खोबऱ्याचा प्रसाद किंवा एखादं फळ सुद्धा तुम्ही देवाला इथं अर्पण करू शकता. आणि नंतर घरात जे काही आपण सात्विक अन्न शिजवत आहोत त्याचा नैवेद्य तुम्ही देऊ शकता. आता दिवसभर कोणते नियम पाळायचे बघा. तर या दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं, सात्विक आहार घ्यावा, शक्य असल्यास चामड्याच्या वस्तूचा तुम्ही वापर टाळा, कोणतीही निंदा करू नये किंवा कोणालाही वाईट बोलू नये, कोणाला खोटं बोलू नये, कोणाला दुखवू नये. जितकी शक्य असेल तितकी आपण मानसिक शांतता राखावी. प्रत्येक दिवशी आपला संकल्प आठवावा आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवावा. हे सलग वीस दिवस केल्यानंतर आपल्याला एकविसाव्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी आपण आपली उपासना ही पूर्ण झाली. त्यानंतर देवापुढे कृतज्ञता व्यक्त करावी आणि म्हणावं की अशीच सेवा आमची कडून तुमची होऊन जाऊ दे. आणि नंतर आपल्याला दान करायचं आहे. तुम्हाला या दिवशी शक्य असेल तर तुम्ही एक सवासीन ही बोलू शकता किंवा तुम्हाला साथ घाला, तुम्हाला जसं काही तुमच्या यथाशक्ती तुम्ही इथं दानधर्मही करू शकता. आता या सेवेने तुम्हाला कोणते अनुभव येणार आहेत किंवा तुमचं कुठलं काम होणार आहे? बघा, ज्यांचे लग्न जमले नसतील, ज्यांचे विवाह झाले नसतील ते यांना इच्छित असा जोडीदार मिळेल किंवा ज्यांना पुत्र प्राप्ती नसेल त्यांना पुत्ररत्नाची प्राप्ती होईल. तुमचे अडकलेले कामे पूर्ण होतील. परंतु हा उपाय, हे सेवा तुम्हाला प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने करायची हे लक्षात ठेवा, तरच तुम्हाला त्याचा अनुभव हा येणार आहे. कोणतीही उपासना करताना अगोदर आपल्याला सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असणे योग्य आहे. तुम्हाला योग्य मार्गावर ती सकारात्मक ऊर्जा घेऊन जाते. तुमच्या प्रयत्नांना देवाची साथ मिळते. त्यामुळे कुठलीही भक्ती करताना सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमची श्रद्धा आणि संयम. कोणत्याही परिस्थितीत तुमचा विश्वास ढळू देऊ नका, कारण देवाची कृपा तेव्हाच होते जेव्हा ते तुमच्यावर तुमचा संयम हे पाहत असतात. त्यावेळेस तुम्हाला त्यांचा अनुभव येतो. तर काही वेळा थोडा वेळ सुद्धा लागतो, परंतु विश्वास ठेवा, तुमची भक्ती कधीही वाया जात नाही. तर आपण आज हेच पाहिलं आहे की स्वामी समर्थ महाराजांचे एकवीस दिवसाचं हे आपल्याला सेवा करायची आहे. या सेवेने बऱ्याच जणाला अनुभव सुद्धा आले आहेत, त्यामुळं तुम्हाला सुद्धा याचा अनुभव घ्यायचा आहे. सेवा कुठली आहे तर सेवा ही आपल्याला दत्त महाराजांची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचीच करायची आहे. बघा, सेवा ही फक्त पाच ते मला वाटतं पंधरा ते वीस मिनिटात ही सेवा तुमची नक्कीच होईल. काय करायचं, अकरा माळे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे आणि अकरा माळे आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तिसरी सेवा आपल्याला श्री दत्त महात्म्य तुम्ही वाचू शकता किंवा गुरुचरित्रातील तुम्ही चौदावा किंवा अठरावा किंवा तुमच्या यथाशक्ती अध्याय हा वाचू शकता. ही सेवा आपल्याला एकवीस दिवसाची करायची आहे हे लक्षात ठेवा. एकवीस दिवसात तुम्हाला या सेवेने नक्कीच अनुभव हा मिळणार आहे. त्यामुळे पूर्ण श्रद्धेनं आणि संयमानं आपल्याला ही सेवा करायची हे लक्षात ठेवा. कारण आपल्याला जर आपली स्वामीवर श्रद्धा असेल, दत्त महाराजावर श्रद्धा असेल तरच आपले हे संकल्प हे पूर्ण होतात. त्यामुळं त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा. तुमचा विश्वास हा डगमगू देऊ नका. कुठल्याही परिस्थितीत तुम्ही स्वामी समर्थ महाराजावरचा विश्वास डगमगू देऊ नका. महाराज तुम्हाला नक्कीच भरभरून देतील. आणि संयम ठेवा, कारण संयमाचं फळ नक्कीच गोड असतं हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुमचा जरी एकवीस दिवसात एखादी सेवा किंवा एखादा संकल्प जरी पूर्ण झाला नसेल तर तुमच्यासाठी पुढे येणारा काळ हा तुमच्यासाठी नक्कीच योग्य ठरणार आहे. कारण महाराज तुम्हाला तुमच्यासाठी जे काही योग्य आहे तेच देतात. फक्त आपण त्या वेळेची आणि त्या संधीचीही वाट पाहायची असते. त्यामुळं कुठलीही सेवा आपण निस्वार्थपणेही करायची असते. कारण महाराजांना सर्व माहीत आहे, तुम्हाला काय द्यायचं, तुम्हाला काय हवंय, तुम्हाला काय नकोय ते सर्वस्वही महाराजांना माहीत असतं. त्यामुळं तुम्ही जे मागाल ते तुमच्यासाठी योग्य असतं असं नाही, कारण महाराज तुम्हाला जे देतात ते तुमच्यासाठी योग्य असतं हे लक्षात ठेवा. त्यामुळं योग्य वेळेची वाट बघा. स्वामी महाराज तुमच्यासाठी नक्कीच योग्य वेळ हे देतील. तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज आणि श्री दत्त गुरुदेव महाराज नक्कीच पूर्ण करतील. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, ज्या काही मनोकामना असतील ते नक्कीच महाराज पूर्ण करो, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपादांचा जय जयकार असो. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त.